करता सर, आपल्या मित्रांनी आज नवीन शॉपची ओपनिंग केली.
शिवबा पवार हे आमचे खूप जुने मित्र आहे आणि मोठे कस्टमर आहे पहिल्यापासून आणि आज ते आमचे एक सहकारी झालेले आहे, कारण आमचं पण पेंट शॉप आहे पडेगावला. खूप आनंद वाटला, कारण काय, जेवढा मार्केट वाढेल तेवढे कस्टमर शहरात जाणार आहे. आणि आनंद याच्यासाठी आहे की जेवढे मॉल आणि जेवढे मोठे शॉप या ठिकाणी उघडतील त्यामुळे सगळ्यांचा फायदा होईल आणि शहराचे जाणारे मोठे मोठे कस्टमर आहे ते या ठिकाणी थांबतील आणि बिझनेस पण वाढेल सगळ्यांचे.
येथील नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी नागरिकांना एक आवाहन करतो, जेवढे पडेगावचे मिटमिटा जेवढा परिसर आहे का तुम्ही शहरात तुम्हाला जायची गरज नाही. आता या ठिकाणी पण शिवभाऊ यांनी अं, लक्ष्मी ट्रेडर्स म्हणून एक शॉप ओपन केलेलं आहे. आमचं पण लोकसेवा पडेगावला शॉप आहे कलरचं. या ठिकाणी तुम्ही रेट काढा, तुम्हाला ज्या ठिकाणी चांगलं वाटेल तर शहरात तुम्हाला जायची गरज नाही. म्हणजे ते शहराचं रेट तुम्हाला दोन पैसे अजून कमी या ठिकाणी भेटेल, ही तुम्हाला ग्वाही देतो मी दोनाकडून दोघांकडून.
धन्यवाद.
आपल्या परिसरामध्ये नवीन आता लक्ष्मी ट्रेडर्स हे ऑइल पेंटचं वगैरे मटेरियलचं, घर बांधण्याचं मटेरियलचं दुकान उघडलेलं आहे. हे शिवा पवार यांचं आहेत आणि शहरात न जाता आपण इथं स्वस्त दरात आपल्याला इथे उपलब्ध करून देण्याची सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. आम्ही शिवाभाऊचे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
परिसरामध्ये पेंटचं, एशियन पेंटचं दुकान शिवाभाऊ यांचं उघडलेलं आहे. तरी आपल्याला सिटीतल्या दुकानापेक्षा आपल्या पडेगाव प ज्या हे दुकानामध्ये स्वस्त आणि चांगलं योग्य किम किमतीचं आपल्याला हे भेटेल. तरी सर्वांनी याच्या येऊन हे हां व्हिजिट देऊन सहकार्य लाभ घ्यावा ही हे करतो.
व्हिजिट द्यावी.
आपल्या या परिसरामध्ये आता नवीन एक लक्ष्मी ट्रेडर्स म्हणून अ, पेंटरचं दुकान उघडलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहेत की सर्वांनी इथे येऊन आपलं अ, मनोगत हे केलेलं आहे, तरी पण तुम्ही येण्याची कृपा करा.
किमती जाऊ द्या, वेळ गेला चालन, पण पैसे वापरू राहिला ना. जे पैसे आज आपल्याला तिथं सिटीमध्ये देत होतो त्याच्यापेक्षा कमी आपल्याला ते पडेगावमध्ये देऊ राहिले. तुम्हाला काय पाहिजे? आता आम्हाला अनुभव आहे, आम्ही बिल्डर आहे, आमचे लाखोचे आम्ही मटेरियल घेता, पण आज रोजी आम्हाला इथं शिवा पवार साहेबाची लक्ष्मी ट्रेडर्सवर आम्ही येऊन रेट पाहिले तर आम्ही निश्चित आम्ही तिकडचं सगळं सोडून आम्ही हेच लक्ष्मी ट्रेडर्सला सगळं मटेरियल घेणार. आज आमच्या पडेगावमध्ये आज लय चांगला दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे, ल लक्ष्मी ट्रेडर्स नावाचा. हे आमचे शिवा पवार आणि रोहित पवार हे दोघं मिळून पडेगावमध्ये लय चांगली संधी आणली यांनी. आज आम्हाला खूप आनंद आहे का हे आमचे जे आम्ही बिल्डर आहे, आम्हाला मटेरियल आणण्यासाठी समजा हे बर्गर, ओपस हे सगळं मटेरियल आणण्यासाठी आम्हाला सिटीमध्ये जावं लागत होतं, पण आज आम्हाला पडेगावमध्ये यांनी सगळे व्हेरायटी आज आम्हाला पडेगावमध्ये त्यांनी उपलब्ध करून दिली. याबद्दल आम्हाला ते दोघं शिवा पवार आणि रोहित पवार यांचा आम्ही खूप आभारी आहे.
बरं, तुम्ही नागरिकांना काय आव्हान करणार साहेब?
आम्ही नागरिकांना हे आवाहन करणार का तुम्हाला आज हे सगळं मटेरियल घ्यायला एक तर तुम्हाला सिटीमध्ये जात होतो, सिटीमध्ये जाताना तुम्हाला जे एवढे चार्जेस लागायचे भाड्याचे आणि जे रेटमध्ये ते सगळे रेट तुम्हाला आज पडेगावमध्ये तुम्हाला भेटू राहिला. आणि ते विशेष म्हणजे तुम्हाला जे जाण्या येण्याचा भाडा ते वाचू राहिला, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला जे ते सिटीतला कमीपेक्षा रेट इथं भेटू राहिला. तर आम्ही तुम्हाला सगळं पडेगाव पूर्ण औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये आम्ही हे विनंती करत आहे का तुम्हाला हे लक्ष्मी ट्रेडर्स पडेगाव उडलड हॉटेलच्या समोर हे एकदम भव्य कार्यक्रम म्हणजे अ, दुकान आहे, तर तुम्ही याचा लाभ घ्या आणि शिवा पवार आणि रोहित पवार यांना पुढं परत याच्यापेक्षा चांगलं कार करण्याचा उद्देश आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे किमती टाईम आपला.
विशाल ठाकूर हा रोहित भाऊ आमचा पडेगावमध्ये छान एकदम भव्य दिव्य इथं ओपनिंग झालेली आहे त्यांची पेंटिंगची. आणि जसं इथं बघताय ना, एल टी लक्ष्मी लोगन हे जे आहे ट्रेडर्स, आता इथं भरपूर प्रमाणाने तुम्ही येऊ शकतात. होलसेलमध्ये उघडलेलं आहे. पडेगावमध्ये पहिल्यांदाच असं आहे दुकान जे मोठ्या प्रमाणामध्ये उघडलेलं आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा, नंतर तुम्हाला क्वालिटी समजेल तर परत या. धन्यवाद.
आमचे बंधू रोहित पवार पडेगावमध्ये यांनी फार प्रशस्त आणि फार चांगल्या प्रकारे दुकाना दुकानाचे उद्घाटन आज केलेलं आहे आणि फार यांना उज्ज्वल भविष्याची आणि यांना फार पुढ वाटचालीची यांना हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून. स मित्रपरिवार विशाल ठाकूर, विशाल भाऊ या, अरे या.
आपण घेऊन द्यायची.
विशाल भाऊ आणि आमचा मित्रपरिवार यांना, रोहित पवार यांना हार्दिक शुभेच्छा.
आपलं नाव काय दादा?
अमर पवार.
नमस्कार. अपनी दुकान जो है तो पड़ेगांव में है. अपने शॉप का नाम है लक्ष्मी ट्रेडर्स. पड़ेगांव में प्रिया कॉलोनी में अपने पास जो है तो Asian paint, Birla Opus, Berger paint, Nerolac paint, ये सारे कंपनियां हैं. और जो प्लस में जो है तो लोशन पेंट भी है अपने pass, M P Indore का. अपने पास रेट में ऑफर भी चालू है अभी रमज़ान के. और जो है तो अपने पास पेंटर के लिए भी सुविधा है, कस्टमर के लिए भी सुविधा है. और अपने पास जो है तो मार्केट से रिजनेबल रेट अपने पास है. और जो है तो अपने पास जो है तो होलसेल भी है और रिटेल भी है. और जैसे कि आपको क्वालिटी के बारे में और वो भी मिलेगा.
शॉप कब अ, कितने दिन है, मतलब कितने बजे से कितने बजे चालू रहता है?
अपना शॉप जो है तो अभी फिल वक्त रमज़ान में जो है तो नौ से रात में छः बजे तक रहेंगे. मतलब ओपन का टाइमिंग नौ बजे तक ही रहेगा, लेकिन जो है, हाँ, संडे में हाफ डे छुट्टी रहेंगी अपनी.
छुट्टी? छुट्टी कौन सी दिन रहती? संडे के दिन आधा दिन चालू रहता है.
जी.
बरं बरं. और आपके पास में सब तरफ सब तरह के कलर्स, पेंट्स सब मिलेंगे आपके पास?
अपने पास हर एक चीज़ की वैरायटी मिलेगी आपको, जैसे कि oil base, water base, plastic paint, enamel या फिर अपने इपॉक्सी पेंट, हर चीज़ की वैरायटी मिलेगी अपने पास. और अपने पास जो है तो टोटल पांच ब्रांड है: Asian paint, Berger, Nerolac, Birla Opus. और प्लस में अपना एक एक प्रोडक्ट है इलाइट बोल के, ग्लैमर, सिल्की ग्लैमर बोल के है, और वो इंदौर का ब्रांड है.
अच्छा, आप यहाँ के नागरिकों को क्या आह्वान करेंगे?
मैं अपने पास के पड़ेगांव के नागरिकों को ये बोलना चाहूँगा कि अपने पास जो है तो सिटी से कम प्राइस में आपको मिलेगा और क्वालिटी जो है तो इंशाल्लाह सिटी से अच्छी ही मिलेगी आपको. और अपना काम जो है तो पूरा ब्रांड में ही है, लोकल नहीं है. और आप जो है तो अपने पास के रेट में और बाहर सिटी के रेट में कंपेयर कर सकते हो. आपको बाहर से रेट अच्छे ही मिलेंगे अपने पास.
तो लोगों ने आके एक बार विजिट देना.
जी, आप, मैं सबसे यही रिक्वेस्ट करूँगा कि आप एक बार हमारे शॉप पे विजिट करिए.
चलेगा. क्या नाम आपका?
मेरा इरफान पठान.
ठीक है.